साहेब नमस्कार.
नमस्कार.
नुकताच काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला, त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे उमेदवार शोभाताई बच्छाव यांनी असं भाषणामध्ये सांगितलं की आपण संसदेमध्ये तोंड उघडलं नाही, कांदा प्रश्नावर आपण बोलले नाही, आपल्याला तर मागच्या वर्षी म्हणजे चालू वर्षी संसदरत्न म्हणून पुरस्कार मिळाला आहे, 567 काहीतरी आपण प्रश्न विचारले होते, याबाबत आपण काय म्हणाल?
दुर्दैवी आहे, ज्यांचा या मतदारसंघाचा कवडीचाही संबंध नाही असे माणसं येऊन खोटं बोलायला लागले धांदात. मी किती प्रश्न विचारलेत आणि संसदरत्न म्हणून मला पुरस्कार का मिळाला आणि माझा टॉप 10 खासदारांमध्ये कसा नंबर आला. पहिले 3 वर्ष टॉप 3मध्ये होतो आणि आता 7व्या नंबरला आहे. कारण माझ्या कारकिर्दीत सगळ्यात जास्त प्रश्न विचारणाऱ्या खासदारामध्ये माझा तिसरा आणि 7वा असं दोनदा असे नंबर आले आहेत आणि मला संसदरत्न पुरस्कारही मिळालेले आहेत. ते अशासाठी मिळतो की सातत्याने प्रश्न विचारणे आणि त्याचप्रमाणे मतदारसंघातील सगळे प्रश्न विचारणे, अगदी कांद्यापासून सगळ्याच गोष्टींचे आम्ही प्रश्न विचारलेले आहेत. संसदेत आम्ही आमची बाजू मांडलेली आहे आणि म्हणून मला संसदरत्न पुरस्कार मिळाला. आणि हे सगळे सगळीकडे तिथे त्यांनी जाऊन काढावं.
ऑन रेकॉर्ड आहे सगळं.
ऑन रेकॉर्ड आहे. असेल तर हिंमत तर तुम्ही चेक करा आणि सिद्ध करून दाखवा की मी तोंड उघडलेलं नाही तर मी राजीनामा देतो. आणि जर कधी तिथं माझा मी विचारलेले प्रश्न किती हे समोर आलं, संसदरत्न पुरस्कार आहे, तर तुम्ही राजीनामा द्या. तुम्हाला एक तर या भागातलं काही माहीत नाही आहे, खोटं बोलायचं शिकल्या तेवढं निश्चित.
धन्यवाद बाबासाहेब.